काय माल वास
गोडचा मिरचा लोकाचा माल आहे ती.
वास सुटलाय वास.
वास सुटलाय. कसल्या काय रे ते काय
ते कसल्या कैऱ्या त्या पुष्प मामी विचारून एखाद्या दिवशी नेहो लागते काय काय घे. हा
होय? काय लागत असेल?
<laughs> ए लोकांचं तसं चोरून न्यायचं नाही, नुसतं डोळ्यानं बघून शिना पाणी गिळायचं, नरड्यातनं खाली पोटात ढकलून द्यायचं.
चोरून नाही विचारून म्हणलं या. तोंडाला पाणी आलं. आंबट पण तशी आणि गोड पण तशीच. हा पिकल्यावर नको नको तसं नको.
तोडू काय तोडू काय हा ए वडायचंच नाही, मला बघायचं तर तू काय म्हणती या.
त्यांनी किती कष्ट घेतलंय कसं आहे बघा बरं. नाहीच म्हणलं की मी पण लय हुशार आहे व.
तुम्ही गवताला चाललाय का आंबे या बागात फिरायला आलाय लोकांच्या?
अहो आंब्याची बाग दिसल्यावर आलोय आतमध्ये.
दिसले बाग म्हणून आलोया. काय आंबला काढले ते
बघा की झाडं केवढी आणि किती मस्त काम
लकडू द्या, चला गवताला चला.
आम्ही काय आंब
आलं.
मित्रांनो हे बघा पोरं फिरं सगळे आम्ही गवताला चाललोय, वैरण नाही म्हणून. आणि ही काय नाही लोकांच्या आंबे या बागात शिरायला लागले ते बघा गवळणी.
कलर तर असा नाही
लोकांची नाही मित्रांनो, आमच्या शेजारलाच आहे बाग आणि ती काय लोकांची नाही, ती आपली जायची. आम्ही त्यांना पुष्प मामी म्हणतो.
ही त्यांची आंब्याची बाग आहे, पण त्यांचं आंब मामी म्हणते मामा म्हणतोय म्हणून चालत असतं होय.
ए आम्ही काय मागितलं नाही तर बाग आहे ती दाखवतोय आम्ही.
मग हां नाही,
तोडलं का? एवढी जवळ आहे, कधी एक तर आणलं का? फडकी सुद्धा वाटणी पडायला लागली ती. आणि या फडक्याचं काय हाल झाले बघा, सगळं कुत्र कुत्र चिटकलं या.
गवतच त्या मापाच आहे व.
चला चला, पाक कडूस पडायला लागलं, ही गवताला निघाले ते गवळणी आता.
काय करायचं, एका एक गटुळ तर निघेल का नाही सांगा बरं.
किती गवत काढते ते कुणास ठाऊक.
निघतंय उन्हाचं गवत होत नाही.
आणि हिला
मी लय काढत नाही.
हिला एक निघाली गटुळ.
तिला काय एका शेळीपुरतं चिकार झालं.
गटोळ काढत नाही मी थोडं काढलं.
तर मित्रांनो ह्या रानात होती बघा केळीची बाग. बघा कुठे एक केळ राहिली का सगळी लुटून टाक. कसा आहे फस बघा तिकडून ती ही पेरू पेरू एखाद्या दिवशी खा वाटलं तर पुष्पा मामीला मागून तर न्यायला झालं या आपल्याला, आहे का नाही?
होय होय होय, तुम्ही नुसतं मागा मागेवरच राहा.
होय होय, मागा मागेवर राहावा. त्याला काय असतं, चोरून खाण्यापेक्षा मागून खाल्लेलं लय चांगलं.
ए खिलारवाडीचं क्षेत्र म्हणलं ना बागत
चोरून खाण्यापेक्षा मागून खाल्लेलं केव्हाही चांगलं.
केव्हाही चांगला आहे. चला
रानातनं दिसना सुद्धा कुठं पडलंय. आणि इकडे ते फिकी फिकी मी घेते बाबा.
लय अवघड लिहून झालं तुला. आणि इकडं नाही.
सगळी त्याच्यापाशी दिली ती खुरपी इळी धडपी. बघा मित्रांनो ही ठिकी. आणि आज गावात कोण जास्त काढतंय बघूया चला.
काढतंय काढतंय.
समजा जास्त मीच काढ
हां हे ओंकार सगळ्यात जास्त काढणार आहे.
गावात काय.
हां की गवत असं उभा राहून कधी व्हायचं?
आणि पप्पा बाटलीची पाणी माग.
तेव्हा तिथं ज्योती गवत काढायला लागली. आणि इथं दादू इथं ओंबा ह्या गवत काढतोय बा. आणि ही गेली तिकडं गवत उचलू लागायला. बा त्यांनी केवढी मोठी गटोळी काढली ती गवताची.
आणि इथं गवत बघा कशाचं सगळ्यात जास्त आहे. फक्त इकडं आमच्या इकडे ह्याला कुत्र्याचं गवत आम्ही म्हणतो एवढं खरं बघा. आलो खाली उरका तुम्ही काय नसतं इकडं गटोळी उचल तिकडं गटोळी उचल ह्यातच तुम्ही फिरताय. आणि मला गवत काढून द्यायची इथे बघा. आणि हो ही गवत घेऊन चालली ती. इकडे एक हे बघा ही मावशी चालली आहे. किती गवत लोक घेऊन जाते ते आणि इथं आम्हाला जवळ असून माहिती नाही. कालच्यापासून ही दादून ओंकार गवताला यायला लागली ती, नाहीतर काय माहीत नव्हतं बघा गवत हाय नाही काय देखील नव्हतं. दादू तर काय नसतं इकडं तिकडे येळा घेऊनच फिरायला लागलाय पण गवत काढ नाही. आणि हे बघा आता इथं मॅडम बसलेले बघा, आता टरा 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 खुरपाय चालू करते तेच बघा. तेव्हा काय नाही आता गवतासंग मातीचंच 20-25 किलो वजन होतंय.
होय होय वा. त्याला कुठं कुठं चिटकती तर ना माती.
काय होय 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 कशाला मातीची घटती?
त्याला नाही.
नाही चिटकत. बर
काढावं लागतंय, काय करायचं असं बसून उभारून चालतंय.
नाही नाही काढा की गवत.
गवत काढावं लागतंय, गोडवं गवत थोडं असते या.
हां हां
ह्या इकडं ह्या ह्या असं आहे.
बर बर.
काढून घेते. ए हिरीकडे कशाला गेलाय? राहून दे चल. मित्रांनो ह्या ही गावात काढती या आणि तरी पण मला कसं टोमणं हाणते ते बघा. आणि मेन मित्रांनो ज्योतीला गावात नाही उरकत, ज्योती कशी गावात काढती बघा.
आई बसली. झालं का बाई वजभर?
वजन आहे पण एका शिळीच्या मापचं झाले.
हा तिची एकच शेळी आहे, ती शेळीच्या मापनच काढणार ही जर इकडे गटोळ झालं तरी.
कारण की ताईला गावात काढून दिलं तर गुरा खाऊन शिना दूध लई निघायच नाही ती का, आहे का नाही मित्रांनो?
हां दूध लय निघते आणि तू काय लिटरभर तिला दूध देणार आहे होय तेव्हा?
आणि तिला द्यायला कधी तिला आता मग दिलं नाही विचारा, खाल्लं नाही का तिला? जरशी दूध खाती काय ती?
मग कशाच खाते?
आयो होय जाते.
नाही बाई, चहा पिती.
आधी म्हणली दिले दिले.
माहित नाही का?
आमचा म्हशीचा विषयच नाही, जरशाचा विषय होता.
अहो कुठलं तर गुरं झाली ना.
गुरं वेगळी मसर वेगळी का नाही मित्रांनो? तर हे असं चालू आहे बघा. आल्या आल्या की काम लागलं या. दिवस मावळाच्या आधी एका अर्ध तर गटुडं नेलं म्हणजे खाते ती गुरं, तेवढंच त्यांना पण बरं वाटतंय. हिरवण आहे काय गुराशींला म्हणून काढते काना काना काना. उशीर लय झाला हो, 5-6 वाजत आले ते. आहे का नाही हो?
वाजले तेच.
वाजले ते.
वाजत नाही त्याला,
काय म्हणती जुती?
6 वाजले तेच म्हणती ती, वाजत आले नाही ते.
बघा वाजले ते काढते की कणा कणा नुसतं न्या, मला न्यायला नाही जुळत म्हणते.
बर बर.
काढायचं काम करते.
बर बर.
न्यायचं काम करा.
होय होय.
काय होय होय
अरे दादू निस्ता फिरतोय काय इकडे ये.
ए हिरीकडे जाऊ नको.
इकडे इकडे गवत काढ नको तू, इकडे ये.
गवत काढू नको पण इकडे हिरीकडे जाऊ नको.
काय बघू नको इकडे ये, गवतच काढायचं नाही तू इकडे ये. नको नको तू ये इकडं. तर हे बघा इकडं चालू आहे ओंकार, तेव्हा तिथं गवत काढतोय.
वांका
ओंकारचं काय नाही, रिगी रिगी काम चालू राहतंय. ओंकार ढिला पडत नाही गवताला.
हे हाय पण हे सगळं अंगाला चिटकतंय.
नाही असू द्या, गाया खाते ते काढा ना, फास्ट जलद निघतंय तेच काढा, गाया खाते ते आपल्या म्हणल्यावर.
काढू काय? आपल्या रानात बी कमी आहे का ह्याचं? बियाणं तयार करायचं आहे का ह्याचं?
ना असू दे, गोरं जगवायचं बघ, बियाण्याचा विचार करू नको.
असं म्हणता काय? मग काढते आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर मग कशाचं बियाणं? काय अंगाला चिटकतंय सगळं मित्रांनो, कसं काढायचं तर बघा ह्या काय हाय काय. आणि परत अंगाची जर आग होती सगळ्या कपड्याला पण आणि अंगाला पण. होईल का वजन एक 10-20 मिनिटात नीट काढलं तर होतंय.
होतंय होतंय उरक. हा ही जेवढं काढलं तर इथंच गटोळ निघतंय. बरं कपड्याला काय नाही, पण ते गटोळ्याला जरा ही होईल, काही त्रास होत नाही.
हे असं करते आता, कारण की हे लागलं बा चिटकायला. कुठंपर्यंत आली आली थांब आली, एवढं दाबकं काढू दे, वजन होत.
पो दादू तू घरी जा, गुरु फिरू सुटतेली, टायमिंग झाले, हळूहळू म्हशीला ही आण.
म्हशी आंज जा.
घरी जाऊन तेवढं काम कर, तोपर्यंत आम्ही आलो गवत घेऊन, मग बाकीची गुरं आणू.
इकडे या.
आत्या त्या ती तिथं वर गवत काढते, आत्याला ती येळा दे.
आणि त्या तिला घेऊन जातात ना. मी नाही येत तिला.
अरे जाताना घेऊन जा की, तिथं जाता जाता देऊन जा त्यांना. इकडे बघा हिचं गवत काढायचं चालू आहे. ही गवत तर काय नाही, ह्या कोसाला एक आणि त्या कोसाला एक काढायला लागली.
अव चांगलं काळ हाय, गोडवा गावात हाय, ती काढती या. ती तुम्ही म्हणताय
काय चांगला टाळण गोडवं गावात अन कशाचं काय,
काढणाऱ्याला कळतंय, ती कुत्र सगळ्या अंगाला चिटकतंय, आग होती सगळ्या अंगाची. कसं वाटतंय बघा बरं, भारी वाटतंय का नाही?
एकदम एक नंबर. जो आता मग आज बेत कशाचा आहे सांच्याला?
मला वांकार म्हणला होता आज नाण्या कोंबडी कापायचा आहे.
आवा ती गपचूप खाई द्यायची होय.
मग काय वरडून खायचे ते? काय? होय.
म्हणायचं आहे नुसतं उपास आहे.
नाही, तिचा हा इथं एवढा ढीग आहे, तिनं तिथं ठिकं भरलंय आणि हवा हिने एवढं घेतलंय.
दिसते का मी गवतातनं?
दिसती दिसती.
अगं मी एवढं घेतलं या.
बरं झालं, बरं झालं.
त्यांनी थोडं घेतलं या. आणि ज्योतीने तर लयच थोडं घेतलं या.
आता मित्रांनो, हे थोडा आहे होय.
तेवढ्यानंच मला घाम आला.
बर चला मंडळी, झालं गवताचं गटूळ, आता घरला निघालोय, भेटूया
पुढल्या व्हिडिओ मध्ये.
Bye bye.